हाय हॅलो नमस्कार आणि welcome. आपला दरवर्षीचा चतुर्थीच्या आदल्या दिवशीचं काम. सकाळीचे साधारण साडे अकरा वाजले आहेत आणि आम्ही इला आता गणपती नेऊ. गणपतीच्या शाळेत जामसंड्यात आपण परवा दिवशी ज्या ठिकाणी इल्ला होतोय सगळेजण पुढे गेले आहेत. इकडे पोरगी गणपतीचा हात लावून बघतात. इकडे अजून शेवटचं हात फिरूचं काम चालू आहे. ते आपले पेंटर आहेत, आज खुश होत, आजची नाईट मारलेली आहे. पेंटरांनी मुळाकच हात घातले डायरेक्ट. हे विशाल इलोकडे जाता ना जरा एक मोठमोठ्या गणपतींची काही ठिकाणची बारकी बारकी कामं ती चालू होत. विशालला जरा चेंजेस वय झालो तो आपण करून घेता.
हे मोर रेडीमेड
गँग इली आहे. गणपती एक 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 चालले आहेत आता घरात. आमचं निळकंठ.
दादा हा माझी त्याका धरून दे, गणपती घेऊन दे पुढे.
हे बापू गणपती बाप्पा येऊ दे, काय नाही बरोबर.
मग पिशवी काढतो.
घालू काय पाऊस आता?
काढ बोललो की घाल बोललो नंतर घाल म्हणता आधी काय
सकाळी येलो ना टाकून
पिशवी घेऊ ही, पाऊस येलो तर वांदे होती.
भिजत
नक्की केवढे गणपती नेणार आहे? सगळ्यांचे तो बघ, तो अजून मोठा न्यायचा आहे.
यो विशाल जो.
हम्म वाढली या. वाढली या.
मोरया.
Five seven six seven two five
तर फायनली सगळे गणपती गाडीत बसले.
पाठी बघा रे, पाठी बघा. पाठी बघा.
तर फायनली गाडी काढली आहे आणि गाडी भरपूर काळजी करून घेऊची लागता, ब्रेक वगैरे मारल्यानंतर प्रॉब्लेम येऊ शकता म्हणून. सगळी चिल्ड्रन फॅक्टरी पुढे बसली आहे आणि हे आपले गणपती. मोरया. चला, हे तर कडे गेले. इकडे पोरग्यांका लागली भूक. होय, चला खावा खावा, नंतर बोला. वडापाव खातात आणि गाडी बरोबर गणपती धरून भेऊन बसलेत, त्यांच्यासाठी घेतय. वडापाव घेतले गरम गरम काढून. वास असो येता की माझा उपवास असेल तुझं माका खाण्यासारखी इच्छा झाली हा. पण चला, गाडी पण लय पुढे गेली हा, जाऊया आता. वडापाव पण वय तेवढे भेटले नाही, नंतर सांगा सुद्धा पण त्यांनी कमीच काढले नाही. जाऊ दे चला, पोरग्यांनी तर खाले नाही.
चल. अय्यो.
तुम्हाला आवडला वडापाव?
हो.
मस्त होता, टेस्टला मस्त होता.
आई. होय.
ओके चला. कॅमेरा दिसणार नाही पण आपल्या गाडीच्या पाण्यावर ना पुढे आपली ट्रक जो जाता तो दिसलो हा. त्यामुळे जास्त असा काय अंतर गेले नाही. लेवलने चालली आहे गाडी आणि लवकर भेटले, जेणेकरून खाणाऱ्यांच्या पोटात ते लागतील आणि घराकडे जाईपर्यंत त्यांना भूक नाही लागायची. जरा काहीतरी विरंगुळो. वडापावने काही पोट भरत नाही हा. पण एक मजा.
तर गाडी आपण केवळ पाच मिनिटावरच गाठला, एवढी जवळ होती गाडी. फुकट घाय करून त्यांका लवकर करा लवकर करा म्हणून पाठी लागत राहिला. अरे नाही, ही गाडी दुसऱ्यांची आहे. सॉरी सॉरी सॉरी, ही गाडी दुसऱ्यांची आहे. आपली गाडी लई पुढे गेली आहे. मग आपण तळे बाजारात येऊन पोचलो तरी काय आपल्या गाडी भेटली नाही हा. पण गाडी कितीही फास्ट इली तरी बाजारात अडकणार, त्यामुळे आपल्या घरी भेटू शकता. तोपर्यंत बहुतेक वडापाव थंड होतले, उंबाळतले. बाजार आज तुफान गुरुवारच्या बाजारासारखं भरलो हा. आणि पूर्ण बाजारपेठ चतुर्थीसाठी सजली आहे स्पेशल. फायनली बाजाराच्या ट्रॅफिक मध्ये आपण बाहेर पडला आणि आता बघूया काय अजून होता. फायनली आपल्या तळे बाजारात गाडी जवळजवळ आता गावली, जे चांदोशी फाट्यावर, चांदोशीतच भेटणार. आठ टन मारले की गाडी आपल्याक भेटणार. पाऊस चालू झालो चांदोशी दिलावानी. गणपती घेऊन घराकडे तर इला, पण पाऊस एवढं तुफान लागता की गाडीतले गणपती बाहेर काढूक भेटत नाहीत. बाबा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, अगं या वर्षी येऊन दे आधी. उंदीर मामा की या खुश झाला इकडे. बाबू तू ह्यो मेले मोबाईल हलवता हिशोबात ह्यो ह्या असिस्टंट आता
सगळा येतला बुट्टू.
आम्ही सगळा काढणार नंतर. ह्यो मेले ह्याच्या हलवा लाईव्ह प्रक्षेपण असतं ना त्याच्यातलो काही नाही. अरे भाऊ पंधरा पंधरा सेकंदाचे ह्या घ्यायचे शॉर्ट
बाबू बाबू हे घेऊन जायचं.
क्लिप माहित नाही सगळ्या बाजू.
हे आतमध्ये दीदी आतला
खाली दे खाली दे.
थांब रे, काम सगळं होऊन दे आधी पहिला. आधीच उतरूची घाय करता. मोबाईल बरोबर नाही, क्लिक होत नाही बरोबर.
नको तुम्ही नको नाही तुमचं जातं.
धर तू आता बरोबर काय ती करशील.
निळकंठ गंगाधर.
बहिणीक शेळा केळा वगैरे देऊन इलाव आणि आम्ही मोठे शेतकरी फुलेरो कापूचो राहिलो. यो कापीत तो कापीत असा राहिलो आणि आता घराकडे बघितलं तो फुलेरो नाही. आणि यावर्षी फुलेरो अगदी टायमिंगमध्ये फुटलो, सुप फुललो हा. बघितलं तर याकडे हरणा आहात, तिरडे आहात आणि आपल्या हॉलच्या जवळच आहे, त्यामुळे तसं काय लांब जावची गरज नाही. चला फुलेरो कापून घेऊया. पूर्वीच्या काळात सजावटीचं जास्त साधन नसल्यामुळे चतुर्थीक फुलणारी ही फुला, ही हरणा तिरडे असतील, नागखडीची फुलं असतील, तर ही फुलं बांधली जायची मंडवी मंडपीक किंवा पुड्यात ग्लासात वगैरे ठेवली जायची आणि ह्याने सजावट केली जायची. पारंपरिकता म्हणून अजून देखील जपली जातात, एका शास्त्रीय कारण देखील. तर चला फुलेरो कापूया. बोल काहीतरी. काय नाही बोललोय आधी. बोल काय. हरणा तर कापून झाली, ही एवढी अजून काही होत. आता तिरडे कापले की आपला काम झाला. चल बस झालं. पाऊस येलो, पाऊस येलो. तर सगळा झाला आणि सात्विक पूजा आपल्याकडे चालू आहे.
श्री विष्णवे नमः.
इकडे
श्री विष्णवे नमः.
श्री मधुसूदनाय नमः.
सनातनचं पेपर वाचून त्याच्यानुसार सांगता आणि असं पूजा चालली याकडे.
श्री त्रिविक्रमाय नमः. श्री वामनाय नमः.
श्री वामनाय नमः.
श्री श्रीधराय नमः.
श्री श्रीधराय नमः.
श्री ऋषिकेशाय नमः.
श्री ऋषिकेशाय नमः.
श्री पद्मनाभाय नमः.
श्री पद्मनाभाय नमः.
श्री दामोदराय नमः.
श्री दामोदराय नमः.
श्री संकर्षणाय नमः. श्री संकर्षणाय नमः.
श्री संकर्षणाय नमः.
श्री वासुदेवाय नमः.
श्री वासुदेवाय नमः.
श्री प्रद्युम्नाय नमः.
नमः.
श्री अनिरुद्धाय नमः.
श्री अनिरुद्धाय नमः.
श्री पुरुषोत्तमाय नमः.
पुरुषोत्तमाय नमः.
श्री अधोक्षताय नमः.
श्री अध्यक्षताय नमः.
श्री नारसिंहाय नमः.
श्री नारसिंहाय नमः.
श्री अच्युताय नमः.
श्री अच्युताय नमः.
श्री जनार्दनाय नमः.
श्री जनार्दनाय नमः.
श्री उपेंद्राय नमः.
श्री उपेंद्राय नमः.
श्री हरे नमः.
श्री हरे नमः.
श्री कृष्णाय
प्रॉपर.
श्री कृष्णाय नमः.
नमः. पाणी हाताने घेऊन पळीन सोड खालती.
किती वेळा?
एकदा सोड.
एकच ना. काय म्हणाला?
काय म्हणायचं नाही, सोड आता, म्हटलंच त्याच्यावर.
सोड फक्त.
स्वाहा.
आता नमस्कार कर.
पुन्हा हात जोडून नमस्कार करा.
काय नाही चुकले आता काय?
नाही.
तिकडे बाहेर पूजा चालू आहे. मिसळ खाता.
हो.
तर आपल्या गणपतीची पूजा वगैरे झाली या आणि पूजा करू गेला आणि ओटी ठेवची ती ओटी विसरला होती. ओटी आणून कस्तुरीवरती गेला.
एवढं सगळं सांगायचं असतं.
मस्त आहे ना रे.
आपण तुला वाढू, उभी राहा, उभी राहा इथे.
तू उभी राहा, तू उभी राहा. बाप्पाच्या बाजूला उभी राहा, बाप्पाच्या बाजूला, बाप्पाच्या बाजूला.
हात लावायला.
इकडे मागे मागे मागे. हा, उभी राहा, लाईन मध्ये उभी राहा. शिशा ये, पण बोल रहे तो
अरे चल, मनात घाल नाही.
तू बोल आहे मला.
मनात अरे गप.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
देव.
प्रसन्न वदने प्रसन्न.
जेवण हा पाच प्रकारच्यो भाजी होत आणि महत्त्वाचं म्हणजे मोदक होत. आता आधी जेवून घेतोय, नंतर काय तर बाकी सगळं. तर अशा प्रकारे नैवेद्याचं जेवण हा जेव केव्हा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता चतुर्थीचे सगळे व्हिडिओ उद्यापासून येतीलच. चला, गणपती बाप्पा मोरया, tata bye bye, Morya.